दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जो कोणी व्यक्ती शुद्ध मनाने श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि अध्याय ऐकतो त्याच्यावर दत्तप्रभूंची कृपादृष्टी कायम राहते. संदेश म्हणजे आध्यात्मिक मार्गावर जा, स्वतःला ओळखा आणि ईश्वराशी एक व्हा. जीवन म्हणजे केवळ भौतिक गोष्टी नाहीत, तर आत्मशोध आणि परमेश्वराशी संबंध साधणे आवश्यक आहे. आपल्या आत असलेले ज्ञान, शक्ती आणि क्षमता ओळखणे आवश्यक आहे. ईश्वर आपल्यात आहे आणि त्यातूनच आपल्याला शांती आणि आनंद मिळतो, असे श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात. तुम्ही श्रीपाद श्री वल्लभांचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच कमेंट करा. आपण आपल्या अहंकाराला दूर ठेवून नम्र आणि निष्ठावान झाल्यास श्रीपाद श्री वल्लभांची कृपा लवकर प्राप्त होते, असे सांगितले आहे. श्रीपाद श्री वल्लभांचे सतत ध्यान आणि नामस्मरण केल्यास त्यांच्या कृपेने आपले कर्म नष्ट होतात. आपला आत्मा शुद्ध असेल तर श्रीपाद श्री वल्लभ नेहमी आपल्यावर कृपा करतात. अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्णरूप सिद्धी प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगायोग भाग्योदय होतो. श्रीपाद रक्षा व शिक्षा दोन्ही करत असतात. निश्चळ भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यावर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्याला ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नाम पारायण करीत राहा. काही लोक जाणून बुजून पापकर्मफळ करून पापफळ भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवितात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्म म्हणतात. त्याचे वेगळेच फळ असते व ते भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर्य, सौंदर्य, प्रसिद्धी वगैरे मिळत असते.
पापामुळे अल्प आयुष्य, दारिद्र्य, कुरूपता, कुख्याती वगैरे प्राप्त होत असते. भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने सुखमय आरोग्य, जीवन व ऐश्वर्य प्राप्त होते. जन्म जन्मांतरीचे कर्मबंध मुळासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपादांची सहज लीला आहे. श्रीपाद शंकर भटास म्हणाले, भक्त जेव्हा मला नैवेद्य दाखवतो तेव्हा मी तो सूक्ष्म किरणांनी स्वीकारत असतो. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरुचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यात बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे तसे नसते. तसेच या शक्तीचेही आहे. म्हणून गुरुचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरूंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी गुरु त्याच्या मदतीला धावून जाणारच, पण त्याच्या हाकेत ती श्रद्धा, ती आर्तता असली पाहिजे. श्रीपाद चित्रा नक्षत्रात अवतरल्यामुळे या नक्षत्रात श्रीपादांची अर्चना केल्यास सर्व ग्रह दोषांची शांती होते. अरुण म्हणजे पाप नसणे. चित्रा नक्षत्रात श्रीपाद अरुण वर्णाने प्रकाशित होतात. त्या दिवशी ते अरुणाचलेश्वरच्या रूपात असतात. श्रीपाद म्हणाले, बी आधी की वृक्ष आधी असा वाद काही जण घालत असतात, पण या दोन्हींच्या आधी जो एक आहे तोच देव आहे. तो आपल्या संकल्पनातून बियातून वृक्ष व वृक्षातून बी आविर्भूत करीत असतो. अमोघ अशा त्यांच्या संकल्पनाचा सप्त महर्षींना पण अंदाज लागत नाही. अव्यक्तता व्यक्त करणारा अग्नीच पूर्वजन्मातल्या महापापांनी या जन्मात अनेक कष्ट बाधा व्यक्त होत असतात. ते महापाप मंत्र, तंत्र, योग, दान, धर्म वगैरे करून विध्वस्त केल्यास सुचा संतोष प्राप्त होऊ शकतो. मी माझ्या भक्तांसाठी न करू शकणारे असे कार्यच नाही, वाहू न शकणारा भार नाही, परिहार न करू शकणारी समस्या नाही. सर्व धर्म परित्याग करून त्रिकरण शुद्धीने माझ्यावर विश्वास करणारे सध्या धन्य होत.
माझ्या वात्सल्य प्रसादाने प्रकृतीतील समस्त शक्ती तुमच्यात श्रेयोदायी रूपात स्पंदित होईल. ते तुम्ही प्रमाण रूपात स्वीकारू शकता. या चतुर्दश भुवनात मला पाहिजे असे काही नाही. तुम्ही स्वधर्म पालन करीत माझ्या स्मरणात राहिल्यास तुमचे रक्षण मी करतो. मी प्रेमस्वरूपी आहे. मला फक्त प्रेमाने जाणू शकता. माणसाने आपल्या जीवनात परमेश्वराचे स्मरण करून प्रपंच आनंदमय परमात्मा स्वरूप करावा असे ते सांगतात. परमात्मा सर्वव्यापी आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होऊ शकतात. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक दिवसाला एक नवीन अध्याय म्हणून जगा. संघर्षणातूनच समर्थाची खरी परीक्षा होते. सत्याचाच नेहमी विजय होतो. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्या सोबत असतो त्याची किंमत नेहमीच जास्त असते. विचारांवर नियंत्रण ठेवल्यास यश मिळवता येते. आपण स्वतःच्या विचाराने स्वतःचे भविष्य घडवतो. सत्य बोलणे आणि सत्यावर विश्वास ठेवणे हे जीवनात महत्त्वाचे आहे. जीवनातील चढाई शिखरावर पोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असतं. थांबून पाहूया. स्वप्ने पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानांचे संकेत म्हणून दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिछाने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढते. आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटणारा असतो. आत्मसंतुष्टी हा खरा आनंद आहे. जीवनाच्या वाटेवर अडचणी असल्यास त्यांना तुमच्या कष्टाची साथ मिळेल. धैर्य आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. संकटातूनच संधींचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. जीवनातील सर्वोत्कृष्ट शिक्षण हे अपयशातून मिळते. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे, अंतिम गंतव्य नाही. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या काळाची चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळतेच. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.